कारले म्हटलं की सगळेजण नाक मुरडतात, पण पौष्टिक कारले खायला तर हवीत. शिवाय कारल्याची अशी चटपटीत, रस्सेदार आणि चविष्ट भाजी बनवली तर मोठेच काय लहान मुले आणि आपण देखील आवडीने ही भाजी खाऊ. चला तर मग झटपट अशा कारल्याच्या भाजीला सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्याकरता इथे मी बाजारामधून अगदी फ्रेश अशी पाव किलो कारले आणलेली आहे. आता या कारल्याला आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. इथे मी मधोमध कट देऊन कारली अशा पद्धतीने कापून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कारली कापून घेऊ शकता. कारली आपण कुठल्याही आकाराची कापून घेतली तरी भाजीची चव बदलणार नाही, एवढं मात्र नक्की. इथे मी सगळीच कारली मधोमध कापून घेतली. आता आपल्याकडे अशा प्रकारे टोकदार चमचा असतोच, तर या टोकदार चमचाने किंवा एखाद्या चाकूच्या साहाय्याने आपल्याला या कारल्यांमधल्या ज्या बिया आहेत ह्या काढून घ्यायच्या आहे. कारल्यामधल्या बिया काढल्यामुळे भाजीचा बराचसा कडवटपणा कमी होतो. कारल्याची देठं मी राहू दिलेली आहे. बऱ्याचदा कारल्यामधल्या बिया लाल असतात, तर त्या बिया काढून घ्यायच्या. वरचं कारलं छान हिरवच असतं, त्यामुळे भाजीचा स्वाद बदलत नाही. इथे मी सगळ्याच कारल्यांमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अशा पद्धतीने थोडं थोडं मीठ यामध्ये टाकायचं आहे. चिमटीने मीठ टाकायचं आणि सगळ्या कारल्याला अशा पद्धतीने मधून पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मीठ लावल्यामुळे कारल्यामधला बराचसा कडवटपणा कमी होतो. तर इथे मी सगळ्याच कारल्याला मधून मीठ लावून घेते. आता ही कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्याकरता एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यावर त्यामध्ये चाळणी ठेवायची आणि आपण मीठ लावून घेतलेली कारली यामध्ये ठेवून त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटाकरता लो फ्लेमवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. आता कारल्याला वाफ येते तोपर्यंत झटपट असं कारल्याचं वाटण तयार करून घेऊया. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेली आहेत. ती शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बस असा रंग आला की मस्त अशी शेंगदाणे काढून घ्यायची. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी इथे मी पातळ असे खोबऱ्याचे स्लाइस केलेले आहेत, हे देखील तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडेसे परतून झाले की त्यामध्ये एक चमचा धने घालायचे आहे. त्याचबरोबर दोन चमचे बारीक पांढरे तीळ घालायचे आहे आणि अर्धा चमचा जिरं. आता हे सगळं व्यवस्थित असं मस्त खमंग वास सुटेल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. असा रंग आल्यावर मसाले काढून घ्यायचे, जळू द्यायचा नाही आहे मसाला. त्याचबरोबर एक हिरवी मिरची, मोठी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि दोन आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या इथे मी घेतलेल्या आहे. परतून घ्यायच्या आहेत त्याच कढईमध्ये. अशा पद्धतीने लसूण मिरची भाजल्यामुळे अगदी छान स्वाद येतो मसाल्याला. आता भाजून घेतलेलं सगळं साहित्य मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करायचं आहे, तर इथे मी मिक्सर पॉटमध्ये सगळं साहित्य बारीक करते आहे. तुमच्याकडे जर वरवंटा असेल तर तुम्ही त्यावर देखील बारीक करू शकता. अगदी बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे हे बारीक करताना. बस अशा प्रकारे आपल्याला हे वाटण हवं आहे.
आता कारल्याच्या भाजीला फोडणी देण्याकरता इथे आपल्याला मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. जाडसर कांदा शक्यतो टाकायचा नाही, बारीक कांदा टाकल्यामुळे मसाला अगदी मस्त एकजीव होतो. त्यामुळे अगदी अशा प्रकारे आपल्याला बारीकसर कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कांदा अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे आणि इथे आपली कारली देखील छान अशी मस्त वाफवून झालेली आहे. तुम्हाला एक कारलं मी जवळून दाखवते. हे बघा, कारलं अगदी छान असं वाफवलेलं आहे. बस अशा प्रकारे कारलं आपल्याला हवं आहे. आता आपण कारल्याच्या भाजीला फोडणी देऊया. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यावर एक चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये फ्रेश अशी कढीपत्त्याची पाने घालायची आहे. कढीपत्ता घातल्यामुळे कारल्याच्या भाजीला छान स्वाद येतो. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करूया आणि छान लालसर रंग येईल तोपर्यंत कांदा परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दोन चिमटी एवढा हिंग ॲड करायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा काळा गरम मसाला. कुठलाही मसाला यूज केला तरीही चालेल, काळा मसाला वापरल्यामुळे छान अशी चव येते. आता आपण यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं वाटण ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला कांद्याच्या फोडणीमध्ये एकजीव होईल इतकं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मिक्सर पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून ते देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जी वाफवून घेतलेली कारली होती त्यामध्ये बऱ्याचदा थोडंसं पाणी असतं, तर अशा प्रकारे प्रेस करून बघायची. जर कारल्यामध्ये पाणी नसेल तर डायरेक्ट कारली या फोडणीमध्ये सोडून द्यायची. वाफवून घेतलेल्या कारल्यामधलं कारली पिळून जर पाणी काढून घेतलं तर त्यामुळे देखील भाजीमधला बराचसा कडवटपणा कमी होतो. आता कारली हलक्या हाताने फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. इथे भाजीला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी आपल्याला भाजीमध्ये सोडायचं आहे. इथे मी जवळपास एक ग्लास पाणी भाजीमध्ये सोडलेलं आहे. आता आपल्याला कारल्याची भाजी अगदी चटपटीत लागावी याकरता इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे. तुम्ही आमसूल देखील टाकू शकता. त्याचबरोबर थोडासा गूळ घेतलेला आहे. गूळ आणि चिंचामुळे भाजीला इतका छान स्वाद येतो की कारल्याची भाजी आहे हे जाणवत देखील नाही. आता गूळ आणि चिंच भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. मीठ आपण कारल्याला देखील लावून घेतलं होतं, त्यामुळे मीठ हे अगदी कमी वापरायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. कारली परफेक्ट वाफवलेली असल्यामुळे कारली शिजवायची गरज पडत नाही, त्यामुळे भाजी अगदी दोन ते तीन मिनिटात आपली रेडी होते. आता झाकण काढून चेक करून बघूया. अगदी मस्त असा रंग आलेला आहे भाजीला.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, अगदी सुंदर अशी कारल्याची भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. कारल्याला मीठ लावून वाफवल्यामुळे कारल्यामधला कडवटपणा बराचसा नाहीसा होतो. शिवाय कढीपत्ता, हिंग आणि गूळ चिंच यामुळे भाजीला इतका छान स्वाद येतो की कारल्याची भाजी आहे असं वाटणारच नाही. तर मग या पद्धतीने कारल्याची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.